सामाजिक न्यायाचे प्रणेते, हरित क्रांतीचे जनक, दीनदुबळ्यांचे कैवारी लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांचे केवळ वंशजच नव्हे तर लोकसेवेच्या वशाचे व पुरोगामी सामाजिक न्यायाच्या परंपरेचे वारसदार, दूधगंगा वेदगंगा खोऱ्याचे भाग्यविधाते, कष्टकरी शेतकऱ्यांचे आधारस्थान, विद्यार्थ्यांचे प्रेरणास्थान व युवकांच्या आशेचा नवा किरण असणाऱ्या व्यक्तिमत्वावर बोलायला आज मी इथे उभी आहे. नमस्कार, मी Rucha Sunil Mhaske, I L S विधी महाविद्यालयाची विद्यार्थिनी. विषय मांडत आहे युवकांच्या आशेचा नवा किरण, Raje Samarjeetsinh Ghatge. Maharashtra आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नातं अतूट व अभेद्य आहे. केवळ देशातच नव्हे तर परदेशातही आजही त्यांच्या संकल्पना अंमलात आणल्या जातात. समाजकारण, अर्थकारण, सैन्यदल, जातीय व्यवस्था, आरमार, महिला सक्षमीकरण अशा कितीतरी घटकांसाठी महाराज आज दीपस्तंभ ठरलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची थोरली गादी छत्रपती संभाजी महाराजांच्या युवराजाने म्हणजेच छत्रपती शाहू महाराज यांनी सातारा येथून चालवली, तर स्वराज्याची धाकटी गादी छत्रपती राजाराम महाराजांच्या युवराज्ञीने म्हणजेच तारा राणीने कोल्हापूर येथून चालवली. कोल्हापूर अंतर्गत अनेक छोटी मोठी संस्थाने होती, त्यातील कागल हे एक प्रमुख होते. आजच्या कोल्हापूर जिल्ह्यातील कागल हा एक तालुका आहे. महाराष्ट्र व कर्नाटकच्या सीमेवर वसलेला व दूधगंगा नदीच्या सुपीक खोऱ्यात असलेला हा तालुका. कोल्हापूर संस्थानाच्या अधिकारातील घाटगे घराण्याची ही जहागीरदाणी. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे हे जनक घराणे होय. राजर्षी शाहू महाराज यांचे बंधू पिराजीराव घाटगे तथा बापूसाहेब हे या घराण्याचे अधिपती होते व त्यांचे पुत्र व सहकार क्षेत्रातील महाराज जयसिंगराव घाटगे यांच्या दूरदर्शी समाजकारणाचा वसा पुढील पिढीत चालत गेला व पुढे त्यांचे पुत्र व सहकार क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व राजे विक्रमसिंग घाटगे यांनी कोल्हापूर जिल्ह्याचा नावलौकिक देशभर नेला. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा. कागलच्या घाटगे घराण्यात एकोणीस जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी समरजित सिंग यांचा जन्म झाला. कुटुंबाने कायमच छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा जपला आहे. त्यामुळे बालपणापासूनच त्यांच्यावर समाजकारणाचे शिक्षण झाले. कुटुंबात मिळालेले संस्कार व कडक शिस्त यांचे बाळकडू घेत भगिनी तेजस्विनीसह त्यांचे बालपण गेले. आपल्या माता-पित्यांचे संस्कार व शिक्षणामुळे येणारी प्रगल्भता राजासाहेबांच्या कर्तृत्वात दिसून येते. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचा पाया रचला. त्या काळात त्यांनी समाजहिताच्या अनेक योजना राबवल्या. शिक्षण, शेती, कला, क्रीडा, व्यापार, उद्योग, सामाजिक ऐक्य अशा कितीतरी बाबींचे महत्त्व काळाच्या पुढे जाऊन ओळखणाऱ्या छत्रपती शाहूंचा वारसा घाटगे घराणे प्राणपणाने चालवत आहे. पिताश्री विक्रम सिंग यांना आदर्श मानत राजासाहेबांचा राजकारणातील प्रवास सुरू झाला. आपल्या घराण्याचे समाजकारण व आदर्श यांचा वसा जपत राजासाहेब समस्त युवकांच्या व कागल तालुक्यातील समाजमानांच्या गळ्यातील ताईत बनले.
राजकारण नव्हे तर समाज उद्धारण हा आपल्या कार्याचा वसा ठरवून त्यांनी छत्रपती शाहू साखर कारखान्याची निवडणूक लढवली व विक्रमी मतांनी जिंकले देखील. या निवडणुकीनंतर राजासाहेब पंचक्रोशातील युवकांच्या आशेचा किरण बनले. या यशानंतर त्यांनी जराही मागे वळून न पाहता बँक व कृषी संघाची निवडणूक बिनविरोध लढून आपले राजकारणात दमदार पदार्पण केले. कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत इथे देखील त्यांनी कार्यकर्त्यांची फळी उभारून विकासाची मुहूर्तमेढ रोवली. राजे समरजित सिंहाची ख्याती अगदी तळागाळापर्यंत रयतेचा राजा म्हणून पोहोचली. खरं तर लोक त्यांची तुलना लोकउद्धारक छत्रपती शाहू महाराजांशी करू लागले. राजासाहेब हे स्वतः उच्च शिक्षित आहेत. सनदी लेखापाल म्हणून त्यांनी पुणे येथे शिक्षण घेतले. समाजकारणाचा वसा त्यांच्या रक्तातच होता. तसेच कुठल्याही परिस्थितीत उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही ही त्यांची भूमिका त्यांच्या विचारांना बुलंद करणारी आहे. या राजकीय प्रवासात त्यांची पत्नी सौ निवेदिता व पुत्र आर्यवीर यांचाही सिंहाचा वाटा आहे. गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे सभापती, छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, छत्रपती शाहू दूध व ॲग्रो प्रोड्युसरचे संचालक, कागल बँक, शिक्षण संस्था, स्वर्गीय दिलीप सिंहराजे घाटगे कर्णबधीर संस्था अशा कितीतरी संस्थांच्या माध्यमातून कला, क्रीडा, शिक्षण, उद्योग या सामाजिक पैलूंचे दर्शन राजासाहेबांच्या कर्तृत्वातून दिसून येते. शिक्षणाचा जागर घडवून आणणे ही काळाची गरज आहे हे राजासाहेबांनी हेरले होते. चांगले शिक्षण माणसाला केवळ ओळख निर्माण करून देत नाही, तर ते त्याला सुशिक्षित आणि सुसंस्कृत बनवते आणि त्याचसाठी शिक्षणाचे महत्त्व समाजाच्या प्रत्येक स्तरावर पोहोचवणे आवश्यक आहे. आणि त्यामुळेच त्यांनी प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षणाच्या चांगल्या सोयी निर्माण केल्या व आर्थिक परिस्थिती कमकुवत असणाऱ्या समाज घटकांना अर्थसहाय्य केले. माणसांना माणूस म्हणून जवळ करणारं समरजित सिंग हे व्यक्तिमत्व कागल तालुक्याबरोबरच संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासाठी नवकिरण व नवसंजीवनी देणारं येत्या काळात निश्चितच ठरणार आहे. सर्वांविषयी आपुलकी, त्यांच्याविषयी आत्मीयता, प्रश्न सोडवण्याची जिद्द व चिकाटी, युवकांना नोकरी, व्यवसाय, शिक्षण अशा भरोशाची थाप देणारं व्यक्तिमत्व म्हणजेच समरजित सिंग घाटगे. समरजित सिंग घाटगे फाउंडेशनच्या माध्यमातून शिक्षण व आरोग्य या घटकांशी जनतेची असलेली नाळ अधिक भक्कम करण्यात ते प्राधान्य देत आहे. तर राजमाता जिजाऊ ही संस्था महिला सक्षमीकरण व महिला सबलीकरण यावर कर्मरत आहे. महिला सक्षम असतील तरच देशाची प्रगती अधिक वेगाने होते. त्यामुळे प्रत्येक महिलेने स्वयंपूर्ण व्हावे, शिकावे, नोकरी अथवा व्यवसायामार्फत स्वतःच्या पायावर उभे राहावे ही राजासाहेबांची दृष्टी आहे. युवा पिढीस पाठबळ देण्याचं महत्त्वाचं काम राजासाहेब पार पाडत आहे.
युवा पिढी हे देशाचं भविष्य आहे. ही पिढी सक्षम असेल तरच देशाची उन्नती होईल आणि यासाठी त्यांनी युवक व युवतींना स्वयंपूर्ण करण्याचे काम हाती घेतले आहे. तसेच नोकरी, व्यवसाय व रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध करून देणे व त्यासाठी आवश्यक असणारे प्रशिक्षण पुरवण्याचे काम राजासाहेब पार पाडत आहे. युवा पिढी म्हणजे देशाचं भविष्य. त्यांना सक्षम केल्याशिवाय नवभारत निर्माण होणार नाही. त्यांच्याशी जवळीक निर्माण करून स्वामी विवेकानंदांचे विचार कार्यात उतरवण्याचे काम राजासाहेब पार पाडत आहेत. म्हणूनच ते युवकांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. Raje Samarjeetsinh Ghatge हे आजच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचं साहस, छत्रपती शाहू महाराजांचा न्याय व स्वर्गीय विक्रमसिंग घाटगे यांचे धैर्य घेऊन उभे आहेत. यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूरची मनं एक नवीन बदल बघत आहेत व भविष्यकाळात ते निश्चितच आणखी राजकीय शिखरे पादाक्रांत करणार आहेत. ते केवळ आपल्या ऐतिहासिक भूमीचे वंशज नाही, तर आपल्या पूर्वजांच्या स्वप्नांचा एक नवीन अध्याय आहे. कागल संस्थांच्या पूर्वश्रींचा व राजश्री शाहू महाराजांचा कृपा आशीर्वाद, जनसामान्यांचा पाठिंबा तसेच करवीर निवासिनी अंबाबाईंचा व ज्योतिबांचा वरदहस्त त्यांच्या पाठीशी असणार हे निश्चितच. Raje Samarjeet Singh यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी एकत्र येऊन या ऐतिहासिक परंपरेचा सन्मान राखूया. त्यांनी दिलेल्या विचारांना, कार्यांना, संस्कारांना प्रत्येक पावलावर साथ देऊया. आजच्या काळात राजासाहेब हे उज्ज्वल भविष्याची किल्ली आहे. आशेचा नवा किरण युवकांच्या मनात पेटला. Raje Samarjeet Singh वीरतेचा मंत्र जसा पुकारला, स्वप्नांना दिले पंख, झेप घ्यायला आकाश, आपल्या कर्तृत्वाने दिला जगाला तेजोमय प्रकाश. आशेचा हा नवा किरण आता एक वादळ होईल व समस्त युवकांच्या हातात एक तेजस्वी शस्त्र बनून राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.